नमस्कार, Shree Swami Samarth Akkalkot आपले स्वागत आहे. मित्रगण, आपल्या हिंदू सनातनमध्ये असे म्हणतात, प्रत्येक पुरुषाच्या यशात त्याच्या पत्नीचा खूप मोठा वाटा असतो. यावरून कळत की ज्या पुरुषामागे स्त्री खंबीरपणे उभी असेल त्या पुरुषाला कधीच अपयश येत नाही. तसलेच आज तुम्हाला एक प्रभावी सेवा सांगत आहोत. जर पत्नीने आपल्या पतीसाठी ही प्रभावी सेवा केल्यास कधीच पतीची नोकरी सुटत नाही, तर निरंतर नोकरीमध्ये बढती मिळते आणि व्यवसायात तोटा होत नाही. व्यवसायाचा पाया इतरांपेक्षा मजबूत होईल आणि व्यवसायात गती येते. जाणून घेऊया या प्रभावी सेवेबाबत. ही सेवा म्हणजे सूर्यदेव उपासना. सूर्यदेवाची उपासना करण्यासाठी रविवार हा सर्वोत्तम दिवस आहे. सूर्यदेव संपूर्ण जगाची ऊर्जा आहे. त्यांची उपासना केल्याने माणूस आयुष्यात खूप उंचीवर पोहोचतो. जीवनात राजसत्ता, संपत्ती, वैभव, सार्वजनिक कीर्ती या सर्व गोष्टी सूर्यदेवाच्या कृपेने प्राप्त होतात. या सेवामुळे जीवनात सुख, समृद्धी, भौतिक संपत्ती आणि दैवी आशीर्वाद मिळू शकतात. चला जाणून घेऊया रविवारी करावयाचे प्रभावी सेवा ज्यामुळे जीवनात मोठे यश मिळते. तुम्हाला तुमच्या व्यवसायाची गती आणखी वाढवायची असेल आणि तुमच्या व्यवसायाचा पाया इतरांपेक्षा मजबूत करायचा असेल तर पत्नीने रविवारी मातीचे रिकामे भांडे घेऊन त्यावर काजल तिलक लावा. आता त्या रिकाम्या घागरीवर झाकण ठेवून वाहत्या पाण्याच्या प्रवाहात विसर्जित करा. रविवारी असे केल्याने तुमच्या व्यवसायाची गती वाढेल आणि पतीचा व्यवसायाचा पाया इतरांपेक्षा मजबूत होईल. जाणून घ्या कशी आहे रविवारी करण्यात येणारी ही प्रभावी सेवा. सूर्यदेवाची कृपा मिळवण्यासाठी रविवारी सकाळी स्नान करून सूर्याला अर्घ्य द्यावे. अर्घ्य दिल्यानंतर आदित्य हृदय स्रोत पठण करावे. असे मानले जाते की यामुळे अचानक आलेले संकट संपते. ही सेवा नियमित केल्यास व्यक्तीला कायमचे दुःखापासून मुक्ती मिळते. व्यवसाय आणि नोकरीत प्रगती करायची असेल तर रविवारी वाहणारे पाणी आणि गुळतांदूळ मिसळलेले पाणी नदीत टाकावे. ही सेवा माणसाच्या सर्व आर्थिक समस्या दूर करतो.
अनेक वेळा मासिक पाळी किंवा सुतकमुळे रविवारी ही सेवा करणे शक्य होत नाही. अशा परिस्थितीत घरातील स्त्रीने रविवारी फक्त लाल लाला रंगाची साडी धारण करावी आणि पतीच्या खिशात लाल रुमाल ठेवा. यामुळे सूर्याची स्थिती अनुकूल होते. सनातन शास्त्रानुसार रविवारी शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाला पाण्याने अभिषेक करा आणि महादेवाला लाल रंगाची फुले अर्पण करा. यामुळे पतीच्या आणि कुटुंबाच्या आयुष्यात येणारी प्रत्येक समस्या दूर होते. असे मानले जाते की या दिवशी भिकाऱ्यांनाही काहीतरी खायला द्यावे. ही सेवा केल्याने पतीचे भाग्य निश्चितच उंचावेल आणि निरंतर नोकरी आणि व्यवसायात प्रगती होईल. वरील माहिती उपलब्ध स्रोतावरून देण्यात आलेली आहे. याच्या तथ्यांबद्दल Shree Swami Samarth Akkalkot चॅनेल कुठलाही दावा करीत नाही, तसेच अंधश्रद्धेला दुजोरा देत नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडले असेल तर या चॅनेलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.